बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण सध्या सिरीज पाहत आहोत ज्याचे नाव आहे 1.5 लाख तास ध्यानानंतर काय झाले, बापूजींचे किंवा दादाजींचे ध्यानाचे अनुभव, बापूजीज मेडिटेशन एक्सपिरियन्स यातील आज आपण 10वा भाग पाहणार आहोत. आता बापूजींना परम महाशांती म्हणत अनंत भैया प्रश्न विचारतात की बापूजी, तुमच्या जन्माआधीच्या अशा काही आठवणी आहेत का, जसे की जेव्हा मागील भागात आपण पाहत होतो की तुम्ही आकारी स्वरूपात होतात आणि तेव्हा काही ठळक घटना घडल्या असतील. यावर बापूजी सुद्धा परम महाशांती म्हणतात. ते पुढे म्हणतात की मी या ब्रह्मांडात 3500 म्हणजे 3500 वर्षांपर्यंत आकारी स्वरूपात राहिलो आणि आपल्याच ब्रह्मांडातील म्हणजेच सोलर सिस्टममधील धरतीच्या गोळ्यावर देखरेख आणि अभ्यास करण्यासाठी 10 कलेच्या रूपात गोळा बनवून 1000 वर्षांपर्यंत राहिलो असे ते पुढे म्हणतात. यावर बापूजींना विचारण्यात आले की बापूजी, मग त्या दरम्यान या धर्तीवर काहीतरी वेगळेच वातावरण, वेगळाच देखावा असेल ना? तर यावर बापूजी म्हणतात की हो, मी तेव्हा 10 कलेचा पावरचा गोळा बनवून वरून सर्व काही पाहत होतो आणि देखरेख ठेवत होतो. पुढे बापूजींना विचारण्यात आले की बापूजी, हा जो तुमचा मनुष्य रूपात जन्म या धर्तीवर झालेला आहे तो पहिल्यांदाच झालेला असेल नाही का? यावर बापूजी म्हणतात की अगदी बरोबर आहे. आधी मी सूक्ष्म जगतातून देखरेख ठेवत होतो, पण मग मला वाटले की 5 तत्वातील मृत्यू लोकाला अजून व्यवस्थित समजून घ्यायचे असेल तर आपण काटेरी जंगलात आणि गरिबीमध्ये जन्म घेतला पाहिजे. म्हणजेच बापूजी, तुम्ही जेव्हा या ब्रह्मांडात 3500 वर्षांपर्यंत होतात तेव्हा तुम्ही असे काय निरीक्षण केले की त्यानंतर तुम्हाला इथे जन्म घ्यावा लागला, असे विचारले असता बापूजी म्हणतात की त्या 3500 वर्षांनंतर मी या धर्तीवर सूक्ष्म लोकामध्ये 1000 वर्षे राहिलो. यावर अधिक स्पष्टीकरण देताना बापूजी म्हणतात की जसे भूलोकाच्या वरती भुवरलोक, स्वर्गलोक, महरलोक, जनलोक, तपलोक, सत्यलोक, ब्रह्मापुरी, विष्णुपुरी आणि शिवपुरीमध्ये आणि परमधामामध्ये सुद्धा मी राहिलो. यावर अनंत भैया मिश्किलपणे प्रश्न विचारतात की मग या ब्रह्मांडातील निराकार शिवांशी तुमची भेट झालीच असेल नाही का? यावर बापूजी गंभीरपणे म्हणतात की या ब्रह्मांडातील निराकार शिवांशी भेटून काय उपयोग, कारण की तो निशक्त झालेला असल्यानेच तर आपले ब्रह्मांड इतके पतित झाले ना. तसेच इतक्या अनंत महाब्रह्मांडांपैकी हे ब्रह्मांड एक अतिशय क्षुद्र आणि नगण्य असेच ब्रह्मांड आहे.
ज्ञानमार्गात आपण पाहतो ना की या अनंत अनंत ब्रह्मा विष्णू शिव यांच्यापैकी सुद्धा आपल्या ब्रह्मांडातील त्रिदेव हे यः कश्चित देव आहेत. बापूजी पुढे म्हणतात की आपले उद्दिष्ट हे बेहदचे ज्ञान सर्वत्र पसरवण्याचे आहे आणि त्यासाठीच तर आपल्याकडे वेळ फार कमी आहे. मग या देवांशी भेटीगाठी करायला बेहद परमात्म्याकडे वेळ असेल का, सांगा बरं. बापूजी म्हणतात की मी तर सरळ सरळ प्रकाश स्वरूपात वरच्याच लोकांमध्ये राहून कामं करून घेतो. त्यातील फक्त काहीच अंश ज्ञान मी इथे व्हिडिओ बनवून देतो, जे पाच तत्वातील माणसे समजू शकतील. आता अनंतभाई कुतूहलाने बापूजींना विचारतात की बापूजी, आजपासून 5000 वर्षांपूर्वी महाभारत काळामध्ये आकारी रूपामध्ये तुम्ही कुठे राहत होतात? यावर बापूजी म्हणतात की या ब्रह्मांडातील परमधामामध्ये राहून संकल्पातून सर्व काही मी घडवत होतो आणि तिथेच निराकारातून मी महाभारत पाहतही होतो. आपले ब्रह्मांड हे 1 प्रकाश वर्षांपर्यंत दूर आहे ना, हेच अंतर आता एक्सपांड होऊन 1.6 प्रकाश वर्षांपर्यंत दूर झालेले आहे. आता बापूजींना विचारण्यात आले की बापूजी, आजकाल आता परमधामामध्ये कुणी आत्मे राहतात का? तर यावर बापूजी म्हणतात की आता तर आपले परमधाम आत्म्यानी भरून राहिलेले आहे. केवळ परमधामामध्येच नाहीत तर पूर्ण ब्रह्मांडातील सर्व लोकांमध्ये आत्मे भरून राहिलेले आहेत. आता बेहदची परम महाशांती म्हणत बापूजी आणि अनंत भैया एकमेकांना अभिवादन करतात. श्रोते हो, बापूजींनी अन्यत्र एका व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे की आपल्या ब्रह्मांडाच्या वरच्या सर्व लोकांमध्ये आता अनंत अनंत आत्मे भरून राहिलेले आहेत, जे ऑलमायटी ऑथॉरिटीला पाहायला आणि त्यांनी केलेल्या परिवर्तनाच्या लीला पाहायला इथे एकत्र झालेले आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास या व्हिडिओला नक्की लाईक करा, भरपूर शेअर करा, छान छान कमेंट करा. तसेच बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनल आणि हिंदी यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यावरील सर्व ज्ञानाचे व्हिडिओ पहा, तुमच्या आप्तेष्टांना शेअर करा. तसेच या ज्ञानयज्ञामध्ये सहभाग घेऊन तुमचे भविष्य बेहदचे बनवा. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
की परम शांति सो.